नमस्कार मित्रांनो, मी Vinu Pawar Seva Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अनुकंपा तत्वावरती भरती संदर्भात आपण विविध प्रश्न विचारत आहे आणि त्या प्रश्नाला उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. बघा, सतरा जुलै दोन हजार पंचवीस पासून जे काही अनुकंपाचं सुधारित धोरण लागू झालं तेव्हापासूनचे या धोरणाविषयी आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर नवीनच आला असेल तर मागील तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला ते भेटून जाईल. प्लेलिस्टच आहे Anukampa Bharti प्रक्रिया संदर्भात. ठीक आहे, तर आज मी या प्रश्नाला उत्तर देणार आहे की बघा, वरचं काही मी वाचत नाही. तर आमच्या जिल्हा परिषद नांदेडमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त अनुकंपाधारक आहेत. एकूण पाचशे सहा अनुकंपाधारक आहेत. त्यातील एकशे अठ्ठावन्न जणांची अंतिम यादी लागली आहे. माझा नंबर शहात्तरवा आहे. बरोबर आहे. आज भरतीविषयी बोलायला गेलो असता तिथे सर म तिथले सर म्हणत होते की फक्त पंचेचाळीस जागा भरणार आहेत. मग मी नवीन जी आर निघाला आहे त्यातील संदर्भ सांगितला आणि मुख्यमंत्री साहेबांनी अधिवेशनात अनुकंपाधारकाची वेटिंग लिस्ट संपवणार म्हणाले. हे त्या सरांना सांगितले तर ते तर ते आता ते सर म्हणाले की मुख्यमंत्र्यांना एक्स वाय झेड काय म्हणायचं ते तुम्हाला दिसत असेल, पण मॅडम माझी दहा दिवस अगोदर आई सुद्धा वारली आहे, कृपया मार्गदर्शन करावे. श्याम शिंदे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे आणि मला वाटलं की याला उत्तर आणि यासारखी बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारलेला होता. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की बाबा माझा नंबर येईल किंवा नाही, त्याच प्रश्नाला मी उत्तर या व्हिडिओ माध्यमातून देणार आहे. बघा, सरळ सेवेतील जे काही मंजूर पद आहेत शंभर असतील, म्हणजे काय की परिशिष्ट अ कशा संदर्भात आहे, गट क या पदावर सरळ सेवे सेवा कोट्यातील प्रतिवर्ष रिक्त होणाऱ्या वीस टक्के पदाची गणना करण्याबाबत खालील उदाहरणाद्वारे मार्गदर्शन करण्यात येत आहे. म्हणजे जे काही सरळ सेवा कोटा असतो त्याच्यामधील वीस टक्के पदाची गणना करण्याबाबत, ओके, वीस टक्के पद कशात अनुकंपा तत्वावर भरणार आहेत. ठीक आहे, तर ती कशी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. बघा, सरळ सेवेतील मंजूर पदे शंभर असतील. समजा फॉर एक्झाम्पल सरळ सेवेची किती आहेत मंजूर पद शंभर आहेत, त्यापैकी निवड सूची सन वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये दहा पदे रिक्त असतील. आता टोटल पद आहेत तुमचा विभाग, तुमचा विभाग समजूया ते तुम्ही जिथं काय तुमचं झेडपी असेल किंवा कुठलेही बी मृदावर जलसंधारण असेल, इरिगेशन असेल किंवा महसूल असेल, जे काही विभाग त्याच्यामध्ये तुमचे शंभर पद आहेत असं आपण गृहीत धरूयात. त्याच्यापैकी काय आहे की रिक्त पदे असतील तर सदर दहा पदाच्या, हां आता दोन हजार आता ते बावीस तेवीस सांगितले, आता वर्ष कुठलं चालू आहे एकवीस सॉरी पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीस. आता वर्ष चोवीस पंचवीस मध्ये किती, याच्यापैकी किती पद आहेत रिक्त? आपण असं गृहीत धरू की दहा आहेत, बरोबर आहे की नाही? दहा. मग आता दहा पैकी किती भरल्या जातील अनुकंपा तत्वावरती? दोन पदे अनुकंपा तत्वावर भरावीत. अनुकंपा तत्व किती, म्हणजे याच्यातले आठ हे काय येईल? सरळ सेवा, बरोबर आहे. आणि दोन किती येतील? अनुकंपा, बरोबर आहे, अनुकंपा तत्वावरती. हे लक्षात आलं. उर्वरित आठ पदे हे सरळ सेवेने भरण्याबाबत कारवाई करावी. आता तुम्ही तर म्हणणार हे मलाही वाचता येतं, तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे ते सांगतोच, वेट अँड वॉच. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सारख्या मित्रांना शेअर करायला पण विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तिसरा पॉईंट काय आहे? त्यानंतर निवड सूची वर्ष तेवीस चोवीस मध्ये मागील निवड सूची वर्षातील दहा पदापैकी दोन पदावर अनुकंपा नियुक्ती दिली आणि आठ पद सरळ सेवेने उमेदवार उपलब्ध झाला नाही किंवा भरती झाली नाही, कारण बंदच आहे भरतीवरती ना, म्हणून ती पदे रिक्त असली तरी आठ पदे रिक्त दोन हजार तेवीस चोवीसच्या निवड सूचीसाठी पुन्हा विचारात घेता येऊ शकत नाही, कारण आठ पदे पूर्वीच्या निवड सूचीमध्ये अनुकंपा नियुक्तीसाठी वीस टक्के जागांची गणना करताना विचारात घेऊन ती सरळ सेवेने भरण्यासाठी निश्चित केली आहे. त्यामुळे ती सरळ सेवेसाठी निश्चित केलेली आठ पदे जरी सद्यस्थितीत भरण्याची कारवाई पूर्ण झाली नसली, म्हणजे भरलेली नाहीयेत, तरी ती आठ पदे पुन्हा पुढील वर्षीच्या नव्याने रिक्त झालेल्या पदासोबत विचारात घेऊन वीस टक्के पदे अनुकंपा नियुक्तीसाठी निश्चित केल्यास त्यामुळे सरळ सेवा कोट्यातील उपलब्ध पदाची संख्या कमी होऊन गुणवत्ताधारक उमेदवारावर अन्याय होईल. बरोबर आहे. त्यावेळेस शासन चालवायचं असतं. आता मुख्यमंत्री हे राज्याचे वास्तविक कार्यकारी प्रमुख असतात, बरोबर आहे. त्यांनी आदेश दिला त्यानुसार कारवाई तर होणार आहे. तर ज्यावेळेस वास्तविक कार्यकारी प्रमुख म्हणजे राज्याचा हेड ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस त्यांना फक्त अनुकंपा यावरच विचार करून चालत नाही, सर्वसामान्यपणे सर्व जनतेच्या सर्व उमेदवाराच्या बाबतीत विचार करावा लागतो. जरी इथे कमेंटमध्ये म्हटलं असेल त्यांना काही कळत नाही तसं नाहीये, की धोरण ठरवत असताना व्यवस्थित ठरवावं लागतो, कोणावर अन्याय होणार नाही. आता मला सांगा, या शंभर पदापैकी तुमचे आता शंभर पद आहेत, शंभरचे रिक्त दहा आहेत, बरोबर आहे, दहा आहेत एकूणपैकी, दहा पैकी आठ पदे सरळ सेवेने नाही भरली तर हे लोक कोर्टात जाणार नाही का हो? जसं तुम्ही मागणी करताय तसं ते नाही जाणार का?
जाणार ना ऑब्व्हियसली. तर मग शासनाला सगळाच विचार करावा लागेल आणि गुणवत्ताधारक उमेदवार जे आहेत त्यांच्यावर अन्याय नाही होणार का? ऑब्व्हियसली होणार आहे. त्याच्यासाठी आतापर्यंत जो काही बॅकलॉग ज्या ज्या विभागामध्ये अनुकंपा तत्वावर भरती नाही झाली त्यांचा बॅकलॉग भरून काढतीलच, याच्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु कुठल्याही परिस्थितीत रिक्त जागाच्या वीस टक्के पेक्षा जास्त पदं अनुकंपावरती भरल्या जाणार नाही, हे बी त्रिकालबाधित सत्य आहे. त्याच्यानंतर यास्तव सन तेवीस चोवीस या निवड सूची वर्षात सरळ सेवा कोट्यातील जी पदे नव्याने रिक्त होतील केवळ त्याच रिक्त पदावर वीस टक्के अनुकंपा नियुक्ती देण्यात यावी. बरोबर, तेच म्हटलं. म्हणजे या केसमध्ये दोन, आता समजा दोनशे पद आहेत किंवा असं म्हणूयात की शंभर पैकी वीस पदे रिक्त आहेत, बरोबर आहे. वीस टक्के केलं वीस पदे, ओके. त्याचे वीस टक्के किती येऊ, वीस दोन्ही बे दोन्ही चार, म्हणजे चार पदे हे अनुकंपाला येते. आता हे दोनशे येतं तर किती होतील, चाळीस होतील, बरोबर ना. म्हणजे वीस टक्के पदं जे काही रिक्त आहेत त्याच्यापैकी वीस टक्के पदं भरणार आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पण दुसरा एक क्लॉज इथं थोडं पॉझिटिव्ह विचार केलेला आहे. आता समजा आपण विचार करूया की हे दहा पदं नाही आहेत, बरोबर आहे, हे पदं चार आहेत. आता चारचे वीस टक्के काढले तर कमी होणार आहेत की नाही, बरोबर. मग ज्या वेळेस शून्य पॉईंट दोन जरी आलं तरी बी ते एक कन्सिडर करावा असं या जी आरचं म्हणणं आहे, बरोबर आहे. आता हे तर तुम्हाला येत होतं, हे सांगायची गरज नव्हती, बरोबर आहे, वाचलं तर कळालं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं पुढची व्यूहरचना काय, तुमचा नंबर येईल की नाही हे कसं कळणार तुम्हाला, बरोबर आहे. आता त्याविषयी मी बोलतो, हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, स्किप नका करू. आता बघा, पहिल्यांदा काय करायचं, आता तुम्हाला दोन हजार तुमच्या नियुक्ती अधिकाऱ्याकडे जो कोणी असेल त्यांच्याकडे जावा, सर मागणी करा अनुकंपा वेटिंग लिस्टची, ते दिलं तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस किंवा नाही झाली असेल मागे तर दोन हजार तेवीस चोवीस, सगळीच मागा ना, काही हरकत नाही. किंवा तुम्ही असंही मागू शकता दोन हजार बावीस ते तेवीस, जे जसं मागायची ती, जोपर्यंत मागची Anukampa Bharti झालेली नाही तिथूनची माहिती मागा की या वर्षी रिक्त पदे किती होती, रिक्त पदे या सगळ्या वर्षी बरं का, या वर्षी या वर्षी किती होती, आणि त्यापैकी म्हणजे माहिती काय मागायची, इथे लिहू का दोन हजार बावीस तेवीस, तुम्हाला डिपेंड ऑन. हं आता इथे तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, यावर्षी किती रिक्त पद, त्याच्यानंतर अनुकंपा नियुक्ती कितींना दिली, बरोबर आहे, हा माहिती अधिकारात मागवायचा, बरोबर. ही माहिती आली. त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट, तुम्ही म्हटलं काही लोक की वेटिंग लिस्ट सांगत नाहीत, फक्त दाखवतात, याची माहिती तुम्ही माहिती अधिकारामध्ये मागवा ना, माहितीचा अधिकार आहे त्याचा वापर करा तुम्ही. त्याच्यानंतर मग लक्षात येईल, समजा आता रँडमली उदाहरण घेतो, समजा पाचशे पद आहेत, सोपं, एका विभागाची पाचशे पदं आहेत, त्याच्यापैकी आपण असं गृहीत धरू की त्याची दहा टक्के पदं, तर वीस टक्के धरायची, वीस टक्के म्हणजे शंभर होतील, बरं वीस टक्के धरूयात, हां पाच दोन्ही दहा म्हणजे शंभर पदं हे रिक्त आहेत. समजा आता शंभर पदं काय आहे, रिक्त आहेत, इथे लिहितो मी रिक्त आहेत, बरोबर आहे. त्याच्यापैकी किती तुम्हाला किती होणार आहेत, वीस टक्के, याचे वीस टक्के, वीस टक्के किती होतील, आता शंभर जे काय फोड होईल, इथं ऐंशी पदं होतील काय सरळ सेवा, बरोबर. आणि इथे किती होईल, हे अनुकंपा, किती पदं, वीस पदं, बरोबर आहे. आता इथपर्यंत आता आपण या उदाहरणाकडे येऊयात. या व्यक्तीचं कितवं आहे, शहात्तरवा नंबर आहे. आता मला तिथली स्थिती माहित नाही, शहात्तर म्हणजे किती भरणार आहेत, वीस. आता अनुकंपा वेटिंग लिस्टमध्ये ही जी काही लिस्ट आहे एक ते वीस, बरोबर आहे. वीसवा नंबर असेल तरी याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळेल, परंतु एकविसावा असेल तर मिळेल का हो, नाही मिळेल. काही लक्षात येतं मला काय म्हणायचंय की तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा तुमच्या विभागात, ज्या विभागात तुम्ही आहेत, या आर ओ ऑफिसला आहेत किंवा जो कुठला तुमचा विभाग आहे, प्रा नियुक्ती अधिकारी आहे, त्या कार्यालयाअंतर्गत असलेले गट क गट ड ती रिक्त पदाची माहिती मागवायची की वर्षानुसार त्या वर्षामध्ये किती नियुक्ती करण्यात आली अनुकंपा याची पण माहिती मागवा. ती मागितल्याच्या नंतर तुमची वेटिंग लिस्टची माहिती मागवा, माहिती अधिकाराचा पुरेपूर वापर करा, माहिती मागवा. त्याच्यानंतर मग लक्षात येईल तुमचा नंबर कितवा आहे वेटिंग लिस्टमध्ये. समजा इथं आपण म्हणूयात की याचा विसावा आहे तर इथे काय होणार आहे, त्याला नियुक्ती मिळणार आहे. एकविसावा असेल तर मिळेल का हो, नाही. एकोणीसावा असेल तरी मिळेल, विसावा असेल तरी मिळेल. आता समजा हीच बाब आपण असं समजूयात की इथे शंभर पदं आहेत रिक्त, इथे फक्त पन्नास पदं रिक्त आहेत, बरोबर आहे. मग सरळ सेवेला किती वाटा जाणार आहे शंभर पन्नास पैकी, ऑब्विसली चाळीस जाणार ना. अनुकंपाला किती राहणार आहेत, दहा. मग इथे दहावा नंबर ज्याला आहे त्याला काय आहे, पंधरा सप्टेंबरला नियुक्ती आदेश मिळणार आहे, बरोबर आहे की नाही. परंतु अकराव्याला काय वाट पाहावी लागेल पुढच्या वर्षीची. जसे जसे रिक्त पद होईल तशी तशी अनुकंपा तत्वावर भरती होणार आहे, पण एकदा सगळ्यांची वेटिंग लिस्ट संपेल असं नाहीये बाळा.
असं करता येणार नाहीये. राज्याचं राज्य चालवत असताना सगळ्या कुठल्याच गोष्टीवर कुठल्याच व्यक्तीवर अन्याय होणार नाही असं राज्याचा हेड म्हणून मुख्यमंत्री साहेबांना विचार करावा लागतो, प्रशा सामान्य प्रशासनालाही विचार करावा लागतो. परंतु जर तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्हाला तो मी कायदेशीर अधिकार तुम्हाला सांगितलेला आहे, त्याचा वापर करा ना. ठीक आहे, या व्हिडिओचा उद्देश हेच होता की तुमचं वेटिंग लिस्टमधला नंबर आणि तुम्हाला नियुक्ती मिळेल की नाही हे तुम्हाला दाखव. बरोबर आहे. आशा आहे की तुम्हाला कळालं असेल. कळाला नसेल तर मी परत एकदा सांगतो. पहिल्यांदा काय करायचं, पहिली गोष्ट काय करायची, वेटिंग लिस्ट लिस्ट मागवायची. त्याच्यामध्ये तुमचा कितवा नंबर आहे आणि नंबर तुमचा कितवा आहे ते बघायचं. दुसरी गोष्ट, वर्षनुसार रिक्त पदाचा तपशील मागवायचा. बरोबर, तपशील बरोबर आहे. याच्यात तुम्ही आहे ना वीस टक्के तुम्ही काढून घ्या ना, काही हरकत नाही. त्याच्यामधील वीस टक्के काढायचे. हं? त्या वीस टक्के मध्ये जर तुम्ही बसताय, वीस टक्के वाय या हा नंबर जर वीस टक्के मध्ये बसत असेल तर तुम्हाला पंधरा सप्टेंबरला अपॉइंटमेंट भेटणार आहे, आणि बसत नसला तर पुढच्या वर्षीची वाट बघणार बघावी लागणार आहे. तुमची वेटिंग कशी संपेल त्यानुसार. फक्त गट ड साठी ही वेटिंग नाहीये, गट ड ला मला वाटतं कम्पॅरेटिव्हली लवकर अपॉइंटमेंट मिळून जाईल. ठीक आहे, तर गट ड संदर्भात जर व्हिडिओ बनवायचा असेल तर आपण तो स्पेशल बनवूयात, यामध्ये खूप वेळ व्हायला नको. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या अजून काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा, त्याला मी उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. ठीक आहे.